तुमचा परिचय द्या सर एकदा.
रामदास बनशी साबळे, मुक्काम पोस्ट हांगेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरोबर. आज आपण बागेत बघ, किती दिवस झाले आतापर्यंत याला?
एक ऑक्टोबरची पानगळी, म्हणजे तीन सव्वा तीन महिने झाले.
एक ऑक्टोबरचे. पूर्ण थंडीमधली पानगळ, बरोबर नाही?
हा, थंडी. हा
आणि विशेष म्हणजे यावर्षी वातावरण खूप खराब होतं, दर महिन्याला पाऊस चालूच आहे, नैसर्गिक आपत्त्या चालूच आहे, बरोबर नाही?
हा हा हा.
तरी पण आज जर पूर्ण झाड बघितलं किंवा पूर्ण बाग जर बघितलं तर एकंदरीत किती फळं आणि कशी वाटते साईज वगैरे इकडं?
साईज चांगले आहे.
हां,
फळ शंभर सव्वाशे फळं असतील झाडाला.
बरोबर आहे.
हा, साधारण.
आता ही जर बघितली साईज तर बघा याचं म्हणजे तुम्ही लांबी बघा झाडाची, फळांची कशी, तर अतिशय लांब, म्हणजे आपण जसं म्हणतो की जेवढं लांब फळ असेल तेवढी साईजला पुढे हे होतं, बरं.
हा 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 हा
स्ट्रोक स्ट्रोक चांगला आहे आणि पूर्ण झाडाला सारखं भरलेलं आहे.
स्ट्रोक चांगला आहे.
हा.
पूर्ण झाडं किती म्हणले आपण पुढे जाऊया.
हे दोनशे तीस झाडे आहेत.
एस बी टीचं पूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे.
हा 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 सर.
काय काय त्या शेड्यूलमध्ये काय काय गेलेलं आहे आपल्याकडून?
हा, कृषीधन, ग्रीन भूमिका आणि एन बुस्टर
हां, ग्रीन हां, बरं. आणि किती ॲप्लिकेशन झाले याला?
एम बुस्टर
दोन.
दोन झाले का?
हा, दोन.
म्हणजे तुम्ही रेस्ट पिरियडचं काम केलेलं आहे का नाही केलेलं त्यावेळेला?
रेस्पेक्ट आता धरल्यापासून दोन गेले.
धरल्यापासून. बरं. आणि साधारण किती किलोपर्यंत जाते या बरं चालत?
हा, साधारण दोन ते अडीच किलो पर्यंत.
दोन अडीच किलोपर्यंत प्रत्येक झाडाला.
हा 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 प्रत्येक झाडाला.
म्हणजे जसं आपण शेड्यूल दिलेलं आहे चार समजा अडीच तीन वर्ष झाड आहे त्या पद्धतीने तुम्ही देताय, बरोबर नाही?
हा, तसं हा, ओके.
आणि टप्प्याटप्प्यात देतोय आपण, बरोबर नाही?
हा हा.
आणि ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय काय गेलेलं आहे?
सॉईल तुमचं सॉईल माझं दर पाण्याला एक अर्धा पाऊण लिटर चालू आहे
सॉईल किती दिवसातून ॲप्लिकेशन चालू आहे आणि किती दिवसांनी मिळते?
प्रत्येक पाण्याला आहे.
प्रत्येक पाण्याला.
किती दिवसात पाणी सोडताय?
आम्ही चार दिवसाला पाणी सोडतो.
बरोबर. म्हणजे याचा एक अर्थ लक्षात आला का आपल्याला? जे जमिनीला गरजेचं आहे ते आपण आज देऊ राहिलो.
हा हा
आणि टप्प्याटप्प्यात कधी कधी काय करतो शेतकरी ना, वन टाइम सगळं सोडाय बघतो.
टप्प्यात
समजा आपण महिन्याला चार का पाच लिटर आपण दिलेलं आहे आपल्या शेड्यूलनुसार, तर त्या शेड्यूलमध्ये आपण टप्पे दिलेले, दोन टप्प्या सोडा, तीन टप्प्या सोडा, चार टप्प्या सोडा.
हा, केलेले. हा हा तीन टप्प्या
जेवढं तुम्ही टप्पे करून सोडणार तेवढं काय होणार, त्याला जास्तीत जास्त मिळणार आहे.
जास्त
वन टाइम सोडलं काही प्रमाणात ते लीच आउट होतं, काही प्रमाणात झाड उचलतं, म्हणजे दहा वीस टक्के तिथं आपला लॉस होऊन जातो.
बरोबर. लॉस होतो.
जर हे आदर्श शेतकऱ्यांनी घेतले तुमच्यासारखे की बाबा प्रत्येक पाण्याला आपल्याला पाच का सहा लिटर द्यायचं आहे समजा, त्याचे तुम्ही अर्धा अर्धा लिटरचे जरी टप्पे केले तरी आपल्याला महिन्याला तेवढा स्कोर होऊन जातो.
द्यायचे त्याला भेट.
आता या झाडावरती बघा तुम्ही, पूर्ण झाडावरती एक सारखा माल आहे, नवीन एक अर्ध फुल पण निघतंय बघा, निघतंय ना.
हां हा, निघते. हां
तर साईज पण प्रॉपर आहे, अगदी खालपासून बघितली तर वरपर्यंत साईज आहे. साधारण सव्वाशे दीडशे फळ म्हणताय ना तुम्ही.
हा, सव्वाशे दीडशे.
तर बरोबर आता आपल्या बरोबरचा काही भाग आहे का इथं परिसरामध्ये?
इथं शेजारी बाग नाही, पण गाव आहे आहेत ना.
हा, पण गावामध्ये म्हणा कश काय वाटतंय त्यांची कंडिशन?
नाही, अशी अशी नाही नाही बागाला तर एक कवचितच.
येतात का तुमची बाग बघा येतात? <laughs> म्हणजे तुम्ही गेल्या अडीच वर्षापासून, म्हणजे तुमचं साधारण दुसरं किंवा तिसरं पीक असं आपलं, बरोबर नाही का?
हा, तिस हा हा तिसरे.
एस बी तीस एस तिसरं पीक एस बी टी, बरोबर आहे.
हा, तिसरे तिसरे. हा,
तर काय अनुभव आला दर वर्षामध्ये तुम्हाला वेगवेगळा?
चांगलंच आहे, ग्रीन समजाच व्यवस्थित आहे.
म्हणजे दरवर्षी तुम्हाला अनुभवामध्ये वाढत झाली, बरोबर नाही?
हा आहे ना, वाढ झाला.
कारण जोपर्यंत शेतकऱ्याला पहिल्या वर्षी अनुभव आला, दुसऱ्या वर्षी नाही आला तर शेतकरी तो बाग सोडून देतो लगेच, म्हणजे ती ट्रीटमेंट करत नाही.
सोडून देतो. हा. तर
आज असं झालेलं आहे, तुम्ही तीन वर्ष केलं म्हणजे तुम्हाला त्याच्यातून काहीतरी फायदा झाला.
फायदा झालाच ना.
आणि वरून हे पेपर जे मारलाय याचा कितपत शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो?
हा हा शंभर टक्केच होतो.
हा ना.
हा.
पण काय काय करतात, पूर्ण झाड असं झाकतात, म्हणजे हे काय करतात इथून घेणार पॅक करणार, जसं आपण हे, अं, काय म्हणतो त्याला,
नाही. हा, नाही.
व्हेंटिलेशन होत नाही त्याने.
हा, तर याच्यामध्ये अतिशय सुंदर आहे हा प्रयोग तुमचा, छान आहे.
हा हा हा. हम्म.
याच्यामध्ये व्हेंटिलेशन होतं, सूर्यप्रकाश पण पडतोय आणि जे आपण वारा येत आहे ते वारा पण मागं म्हणजे पास आउट होऊन जाते, त्याच्यामध्ये दमट वातावरण तयार होत नाही.
सरळ. हा हा बरोबर आहे.
आणि काय होतं शेतकऱ्यांची गोष्ट अशी पण आहे, ह्या याच्यामध्ये जर दमट वातावरण तयार झालं तर त्याला आमंत्रण देतो आपण, बरोबर नाही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग असं जर ठेवलं तर बऱ्यापैकी त्याच्यावरती कंट्रोल होईल.
हा ते हा हा करतोय.
शक्यतो याची गरज नाही आहे, पण आपल्याकडे आहे आपण करतोय. आणि समजा ज्यांना नवीन आहे, जर करायची पण गरज आहे सर, झाडाची कॅनोपी जर चांगली ठेवली ना तर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा सनबर्न होत नाही.
हा
आणि ह्या दिवशी जे ऑक्टोबर भाग असतात याला सनबर्नचा जास्त प्रॉब्लेम असतो,
हा
हम्म हम्म हम्म.
हा हा
कारण हा निघायला आपला मार्च एप्रिलला निघून जाणार आहे,
हिट हिट जास्त राहते.
बरोबर.
आता उष्णता सुरू होणार आहे, बरोबर नाही?
हा
तर सर्वात महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळेस तुम्ही काम करता हे प्रॉपर तुमच्या जमिनीवरती झालं पाहिजे, बरोबर नाही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आपण म्हणतो की नाही, माती बलवान जर झाली ना तरच पिकाला तुम्हाला पुढं सपोर्ट करते ते, आणि मग पीक पण तसेच बांधतात.
हा बरोबर. म्हणतात.
तर सर्वात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही मातीवरती काम करा, म्हणजे आई चांगली तर बाळ पण चांगलं, बरोबर नाही?
तर <laughs> चांगलं
बघा दोन्ही बाजूने बघितलं तर झाड अतिशय सुंदर. या बरं थोडंसं पुढं. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही पानाची रफनेस बघा किंवा तुम्ही आणि सर्वात महत्त्वाचं सगळ्या बाजूने सारखं आहे, सारखं लागले लागलेले फळे, बरोबर नाही?
सारखं आहे. बरोबर
आता परिसरामध्ये आणि आपल्या बागेमध्ये तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसतोय आहे का नाही?
आहे ना.
आता हे नवीन फुल निघतंय, ज्या बागेला थोडं ज्या फळाला थोडं सेट कमी आहे झाडांना त्याच्यावरती निघतंय, बरोबर नाही?
हम्म. हा बरोबर आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का सर, तुम्ही जे मातीवर काम केले, जर आठवड्यात तुम्ही जे सॉईल देताय, वरून जे स्प्रे करताय, त्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के दिसतोय.
हम्म. हम्म. हा शंभर टक्के.
आता एक मिनिट सर इकडे, आता ह्या फळाची साईज आहे ना कमीत कमी बघा, म्हणजे शंभरच्या आत बाहेर निघायला लागलेली आणि आरामशीर तीन महिन्यामध्ये, अजून तर भरपूर दिवस जायचे, पाचशे सहाशे ग्रामचे शंभर टक्के, म्हणजे तेवढा विश्वास पण तुम्हाला आहे.
हा मोकळ्या मनाने. हा पाचशे सहाशे ग्रामचे आरामशीर. हा आराम. हा हा
आणि बघा ना आता इथं एक मिनिट इकडे, आता ह्या झाडाला समजा त्यावेळेस सेट न झालं, तुम्ही बघा आता इथं बघा, बघा हे आता या फुलाचा स्ट्रोक बघा, या फांदीचे हे बघा, बरोबर नाही?
हम्म. आता बघा, आता बघा. हम्म. ओके ओके. हा हा बरोबर आहे.
अगदी वरपर्यंत आहे बघा, आता शेवटपर्यंत बघितलं तर बघा फुलं कसे सर इकडे बघा तुम्ही, म्हणजे एका एका जागी बंचेस मध्ये फुले आणि फुलाचं अंगठावानी स्ट्रोक आहे ना, बरोबर नाही?
शेवटपर्यंत. हो का, हो का, इथपर्यंत इथपर्यंत. ओके. हा सर या ना. हा अंगठे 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 सारखे.
आणि ह्या आता हे झाड बघा, म्हणजे कोणत्याही जरी आपण या गल्लीत गेलो तरी तुम्हाला साईज वगैरे प्रॉपर आहे.
हो. हम्म. हा हम्म.
शिवाय सगळ्यात महत्वाचं खालपासून वरपर्यंत आहे बघा, एकसारखी साईज आहे, बरोबर नाही?
हा हा एक सारखे.
आता एन पी के ग्रेड आपण चालू करतोय ह्याला.
हा
हा
सात वीस बेचाळीस सत्तेचाळीस आहे ना,
एनपीके
हम्म.
चालू करतो.
चालू करतो तीन महिन्यात आणि योग्य पिरियड आहे हा आपल्या, बरोबर नाही?
हा
हो.
बरोबर.
तर एनपीके ग्रेड आजपर्यंत वापरेल नव्हती तुम्ही ना,
नाही नाही
नव्हतो आपण आज
नव्हतं वापरलं, फर्स्ट टाइम
नाही,
पहिल्यांदाच घेतोय.
वापर.
हा पहिलं
फर्स्ट टाइम आहे.
आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरच्या बागेत वापरता किंवा आपल्या शेतकऱ्यांना दिलेले, काय रिस्पॉन्स?
फर्स्ट टाइम.
आता तुमचा एक छोटा व्हिडिओ पण आपण बघितलाय.
नाही, चांगला आहे रिस्पॉन्स.
येस, एनपीके चे रिझल्ट कसे वाटतात?
एन पी केचे आता जे तरकारी समजा द्राक्ष ज्या कमी हार्ड पीक आहेत ना, चौथ्या दिवशी रिझल्ट दिसतो एनपीकेचा दिसतोच.
हम्म. हा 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 दिसतोच म्हणजे अं, चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतात.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
बाकीचे जे आपण एन पी के वापरतोय समजा वॉटर सोल ग्रेटमधल्या, त्यापेक्षा आपलं बायोमधलं
हम्म, हम्म, हम्म. त्याच्यापेक्षा पन्नास टक्के किंमत कमी बसती आणि रिझल्ट बी लगेच आहे.
कमी. हा, चौथ्या दिवशी लगेच रे.
लिक्विड लिक्विड बेस आहे, त्याच्यामुळं लगेच रिझल्ट आहे.
आणि सॉईल बरोबर जर दिलं तर चिलेट होऊन जातं लगेच, तुम्हाला लगेच बहात्तर तासाच्या पुढे रिझल्ट दिसायला सुरुवात होती, बरोबर नाही?
हा, जास्त हे होतं.
बरोबर.
आता इथं काळाने सर तुम्हाला मार्गदर्शन करताय, काय वाटतंय त्यांचं मार्गदर्शन कसं वाटतंय?
हा, काळाने सर योग्य मार्गदर्शन योग्य आहे.
योग्य आहे?
हा हा.
नाही नाही काही काही करतात का बा मार्गदर्शन नाही करते लोक, शेतकरी हे करतात व कोणत्या मटेरियलमध्ये एखाद्या वेळेला तुम्हाला खराबी आली किंवा एखाद्या मटेरियल प्रोडक्टचा रिझल्ट नाही आला, असं काही वाटलं का तुम्हाला?
नाही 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 त्यां- त्यांचं लय मार्गदर्शन. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नक्की का आम्ही बोलतोय, आपण व्हिडिओ चालू आहे आपल्याला, सर समोर आहे, प्रेशर आहे, काय असं काही आहे का?
नक्की. नाही नाही, तसं नाही. नाही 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 नाही, काय नाही.
किंवा मी आलोय म्हणून तुम्हाला असं वाटतंय बा मोठेपणा करावा?
वापरलं वापरलं तेच सांगतोय आम्ही. हा, नाही नाही, वापरलं तेच सांगतोय.
जे वापरलं त्याचे रिझल्ट आले, बरोबर नाही?
हा, रान बी असं का भुसभुशीत राहते जरा.
या ना इथं बघा ना, हे बघा, हे बघा, आता आता बेसल डोस कधी भरलेला?
बघा या. आहे, आहे, रान कसं भुसभुशीत राहत आहे. हा, आता भरलं एक दहा पाच दहा.
हा दहा पंधरा दिवस झाले ना, मग बरोबर.
हा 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 हा, इकडे.
आणि हे बघा मुळ्या सुरुवात झालेली, शिवाय झाडापासून कमीत कमी एवढं मोठं अंतर आहे, दोन अडीच फुटा, बरोबर नाही?
हा हम्म, हा,
म्हणजे तुम्हाला रिझल्ट येत आहे म्हणून तुम्ही वापरताय, बरोबर नाही?
त्या वापरतोय. हा,
आणि सरांचं मार्गदर्शन पण तुम्हाला शंभर टक्के योग्य मिळते.
शंभर टक्के.
हीच माहिती आपल्या शेतकऱ्यांना माहित असेल तर तुमचा एक नंबर द्या,
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकोणनव्वद पन्नास.
बरोबर. आणि इथं बेलोंडीमध्ये श्रीगोंद्यामध्ये कळाने सर मार्गदर्शन करतात. सर तुमच्या शॉपचं नाव सांगा आणि नंबर द्या एकदा.
श्री स्वामी ॲग्रो बेलोंडीमध्ये शॉप आहे. सत्त्याण्णव तीस चौदा एक्केचाळीस एक्केचाळीस.
बरोबर. तर पूर्ण गावच्या शेतकऱ्यांचं, या पंचवीस गावाचं कनेक्टिव्हिटी तुमच्या बेलोंडीशी आहे, तर प्रत्येक गावातून दोन दोन पाच पाच दहा दहा शेतकरी तुमच्या आज कनेक्ट आहे, बरोबर नाही?
हो, आहे.
आणि सर्व शेतकरी समाधानी. बघा शेतकरी मित्रांनो, एस बी टी काय आहे हे वापरल्याशिवाय कळणार नाही तुम्हाला, आणि त्यासाठी तुम्हाला काय लागेल, थोडीशी ट्रायल घ्या.
बरोबर आहे.
हे आपण प्रत्येक याच्यामध्ये काय सांगतो,
दहा गुंठ्यावर जरी ट्रायल घेतली तरी लय झालं.
ना
हो पर दहा गुंठ्या घ्या, पाच गुंठ्या घ्या, एका गुंठ्या घ्या, पण तुम्ही ट्रायल घेतली तर तुम्ही ठरवा.
तर पाय. हा,
ओरिजिनल डुप्लिकेट ठरवायचा अधिकार कोणाला आहे?
आम्हाला.
शेतकरी
तुम्हाला आहे ना? मी
हा हा, बरोबर आहे.
शेतकरी.
तर काही सांगू शकत नाही, बरोबर नाही?
नाही.
मग हे कोण करणार आहे? ज्यावेळेस तुम्ही प्रयोग करणार आहे, दुरून डोंगर साजरीचे, पण तिथपर्यंत गेल्यावर कळलं ना आपल्याला काय आहे, बरोबर नाही?
हा, बरोबर. हम्म. बरोबर नाही ना.
म्हणून जर शेतकऱ्यांना अजून याच्या मार्गदर्शन लागत असेल, माहिती लागत असेल, तर डायरेक्ट शेतकऱ्यांशी बोलू शकता. शेतकऱ्यांचे नंबर आहे आपले प्रत्येक व्हिडिओमध्ये, आणि दुसरं आपल्या ऑफिसचे नंबर आहे, यूट्यूब चॅनल असेल किंवा आपलं फेसबुक अकाउंट असेल, इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, त्याच्यावरती प्रत्येकाचे आपले छोटे छोटे व्हिडिओ येतात, मोठे व्हिडिओ येतात, त्याच्यावरती प्रत्येक शेतकऱ्याचं नाव असतं, कंपनीचं नाव असतं. कोणतंच बाग लपून ठेवत नाही आपण, बरोबर नाही?
बरोबर बरोबर.
कोणती बाजू लपून आहे का आपल्यावाली, बाबा शेतकऱ्याचं नाव टाकलं नाही किंवा डीलरचं नाव दिलं नाही, डिस्ट्रीब्युटरचं नाव दिलं, असं होत नाही.
नाही नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टींची पडताळणी करून शेतकरी निर्णय घ्यावा असं माझं मत आहे, बरोबर नाही?
बरोबर आहे.
मी सांगण्यात किंवा दुसरं कोणी सांगण्यात त्याच्यावरती काना विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतः डोळ्यावरती विश्वास ठेवून काम केलं, बरोबर नाही?
बरोबर आहे.
खूप छान माहिती दिली दोघांनी पण, दोघांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.